नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हेल्दी स्मूदी बनवणार आहोत, झटपट तयार होते. तर त्यासाठी इथे मी अशा प्रकारे कट करून गाजर घेतलेला आहे. गाजराची साल काढून घेतली, बीटचीही साल काढून कट करायचं. संत्रीच्या फोडी घेतलेल्या आहेत, यातील बिया काढून टाकायच्या आणि कट करून काकडी घेतली. आता हे सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. खूप हेल्दी आहे ही स्मूदी, याने वेट लॉस होतं. ब्रेकफास्टच्या वेळी तुम्ही दररोज प्यालात तर याने वेट लॉस होण्यास मदत होते आणि स्किनही ग्लोईंग करते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि यामध्ये आता गरजेनुसार पाणी टाकायचं आहे आणि बारीक असं मिक्सरवरती वाटायचं आहे. एकदम स्मूथ पेस्ट तयार करायची आणि याला गाळणीने गाळायचं आहे. सर्व गाळणीमध्ये टाकल्यानंतर याला चमच्याने हलवायचं, त्यामुळे यातील सर्व रस खाली भांड्यामध्ये पडेल. याला न गाळताही तुम्ही पिऊ शकता. मोठ्यांसाठी तसेच लहानांसाठीही खूप फायदेशीर आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. हेल्दी juice आहे. मी चमच्याने व्यवस्थित हलवून सर्व रस खाली गाळून घेतलेला आहे. आता ग्लासमध्ये टाकून घेऊया. दिसायलाही कलरफुल दिसतं, त्यामुळे लहान मुले आवडीने पितील. आपली हेल्दी स्मूदी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉन प्रेस करा.